राज्यात बऱ्याच दिवसापासून आरक्षणावरून ओबीसीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं बंद झालेले वाकयुद्ध पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाचं मुंबईत उपोषण सुरू असतानाच मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यभरातील ओबीसी नेत्यांची मुंबईत बैठक बोलावली. ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनाही मंत्री छगन भुजबळ यांनी फोन करून मुंबईत होणाऱ्या ओबीसींच्या बैठकीसाठी आमंत्रित केले. आता थेट ओबीसीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आरक्षणाच्या लढाईत उतरल्यानं जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यात पुन्हा एकदा वार प्रतिवार होण्याची चिन्ह आहेत. दरम्यान उद्याच्या बैठकीत ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी दिशा ठरवली जाईल, असं देखील ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी म्हटलंय. Surya 20 Marathi, Jalna.
आबा, मला सांगा की छगन भुजबळ यांनी मुंबईमध्ये बैठक बोलली आहे, कोण नेते उपस्थित असणार आहे आणि काय विषय असणार आहे?
खरं तर गेल्या 4-5 दिवसापासून महाराष्ट्राला वेठीस धरण्याचं काम जरांगे नावाच्या बिंडोक माणसाकडून होत असताना मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या सुद्धा विरोधामध्ये हा सगळ्या कुठल्या आदेश असताना सगळे चुकीचे कृत्य मुंबईमध्ये आहेत. खरं तरी पूर्ण निर्देश न पाळण्याचं काम सुरू आहे आणि कुठेतरी राज्य सरकारवर दबाव टाकून ओबीसीचं अस्तित्व, ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा घाट जरांगे नावाच्या माणसाने केला आहे आणि त्यामुळे ओबीसीचं राजकीय अस्तित्व असेल, ओबीसीचं आरक्षण असेल, हे वाचवण्यासाठी कालच आम्ही पुणे येथे संघर्ष यात्रेच्या पूर्वतयारीसाठी कुठेतरी बैठकीचं नियोजन केलं होतं. परंतु कालच आम्ही सांगितलं की आमचे ओबीसींचे देशाचे सर्वोच्च नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची आम्ही यांच्यासह पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, पडळकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, ह्या सर्व अतुल सावे साहेब असतील, ह्या सर्व नेत्यांच्या आम्ही लवकरच भेटी घेऊन आमच्या संघर्ष यात्रेची तयारीची दिशा आम्ही ठरवणार होतो आणि उद्या किंवा परवा ती भेट घेणारच होतो. पण नक्कीच आज आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीनं निरोप आला आणि उद्या बैठकीचं नियोजन, ज्यामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांसारखे आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे असतील, मी तर म्हणतो सगळे मंत्री असतील, काय त्यामध्ये आमदार आहेत आणि मी आहे, लक्ष्मण आके आहेत, मंगेश ससाने यांच्यासारखे अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही सर्व तिथं आम्ही एकवटणार आहोत आणि भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच येणाऱ्या दिशात ओबीसींची काय दिशा ती उद्या त्या बैठकीतून ठरल्या जाईल आणि ही आमची दिशा ठरल्याच्यानंतर नक्कीच राज्य सरकारला ओबीसी 54% ओबीसीवर अन्याय करता येणार नाही आणि राज्य सरकार जर आमच्या पाठीत खंजीर खुपसत असेल तर राज्य सरकारला ते आम्ही परवडू सुद्धा देणार नाहीत, कारण की उद्याची आमची बैठक निर्णायक असणार आहे आणि कुठेतरी ओबीसींचं मोठं आंदोलन आम्ही यामधून करण्यासाठी ओबीसींची निर्णायक बैठक आम्ही उद्या ठरवलेली, त्यामधून ओबीसीचं काय आंदोलन, मोठं आंदोलन ठरवलं जाईल हे उद्याच्या तुम्हाला संध्याकाळच्याला माहीत होईल.